बीडमध्ये खाजगी सावकारी फोफावली. सावकाराची व्यापाऱ्याला धमकी, अपहरण करून चटके देण्याची धमकी, व्यापाऱ्यानं जीवन संपवलं. मृत्यूपूर्वी व्यापाऱ्याची एसपींना चिठ्ठी. बीडमध्ये एका व्यापाऱ्यानं सावकारी जाचाला कंटाळून आपलं आयुष्य संपवलं. धक्कादायक बाब म्हणजे या व्यापाऱ्यानं खाजगी सावकाराला 6 पट व्याजानं पैसे परत केले होते, तरीही या व्यापाऱ्याला अपहरण करून चटके देण्याची धमकी देण्यात आली होती. त्यामुळं SP Navneet Kawat यांना चिठ्ठी लिहून या व्यापाऱ्यानं आपलं आयुष्य संपवलं. या घटनेनं बीड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. खंडणी, धमकी, अपहरण, खून, हाणामारी हे सगळं सुरू असल्यानं बीड राज्यात चर्चेत आहे. पण आता खाजगी सावकारीचं ग्रहणही बीडला लागल्याचं समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. खाजगी सावकारीचं हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. बीडच्या पाटोदा इथले संजय कांकरिया या व्यापाऱ्याचा खाजगी सावकारीनं बळी गेलाय. आर्थिक विवंचनेतून बाहेर पडण्यासाठी या व्यापाऱ्यानं खाजगी सावकाराकडून व्याजानं पैसे घेतले होते. त्या पैशांची 6 पटीनं व्याज देऊन परतफेड देखील केली होती. पण खाजगी सावकाराची राक्षसी भूक शमत नव्हती. सावकाराला आणखी पैसे हवे होते. आणखीन पैसे दे अन्यथा तुझं अपहरण करू आणि चटके देऊन मारू अशी धमकी कांकरिया यांना देण्यात आली होती. सावकाराचा वाढता जाच सहन झाला नाही. व्यापाऱ्याने थेट पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनाच चिठ्ठी लिहिली आणि आपण आयुष्य संपवण्याचा निर्णय का घेतला हेही लिहिलं. व्यापाऱ्याच्या आत्महत्येमुळे बीड जिल्ह्यातील सावकारी किती जुलमी ठरतीये हे पुन्हा एकदा समोर आलंय. 3 दिवसांपूर्वी संजय कांकरिया यांनी जगाचा निरोप घेतला. संजय कांकरिया हे व्यापारी आहेत. कर्जाची 6 पटीनं पैसे परत करूनही सावकाराला त्याची जमीन हवी होती. त्यामुळं त्यांनी पैशाचा तगादा लावला होता. पैसे दिले नाही तर चटके देऊन तुझ्या सहकुटुंबाला जिवंत मारू अशी धमकी दिली होती. या प्रकरणात पाटोदा पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमृत भोसले आणि दीपक साळुंखे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे दोघेही फरार आहेत. तर दुसरीकडे या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. हे आरोपी अटक झाले नाही तर कुटुंबियांच्या जीवाला धोका असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आमचे चुलते स्वर्गीय संजय संपतलाल कांकरिया यांनी दिनांक 27/5/2025 रोजी आमच्या शेतातील घरावर आत्महत्या केली गळफास घेऊन. तरी त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी जी सुसाईड नोट लिहून ठेवली होती ती पोलिसांना मिळाली आहे. त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी जो हा क्रूर असा पाऊल, टोकाचा पाऊल जो उचलला आहे त्याबाबत त्यांना कशाचा त्रास होता याबाबत त्यांनी ते संपूर्ण त्यामध्ये लिहून ठेवलं आहे. त्या लोकांनी त्यांना चटके देऊन मारेल, आमचे पैसे आणून दे, आमच्या चुलत्यानं त्यांना 5 पट पैसे देऊन देखील त्यांनी ते पैशासाठी त्यांना वारंवार तरी देखील पैशाची वारंवार मागणी करत होते. तरी या आरोपींना योग्य व कडक शासन व्हावं, त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी. तसंच सुसाईड नोटमध्ये जे लिहिलं आहे आमच्या चुलत्यानं की यांची CID चौकशी व्हावी व या आरोपींपासून आमच्या कुटुंबाला देखील धोका होऊ शकतो, त्यामुळं हे आरोपी लवकरात लवकर अटक करून त्यांना योग्य व कडक शासन व्हावं.
वाढलेला जाच पाहून कांकरिया यांनी थेट पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनाच चिठ्ठी लिहिली होती. आता ज्या दोघांविरोधात गुन्हा दाखल झालाय त्यांच्या शोधासाठी पोलिसांचं एक पथक रवाना करण्यात आलंय. पोलिसांनी याबाबत काय माहिती दिली आहे ती पाहूया.
आता नवीन कायद्यान्वये BNS 108 अन्वये आपण 2 लोकांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपी ताब्यात घेण्यासाठी सध्या आपली टीम कार्यरत आहे. पैशाच्या देण्याघेण्याचा प्राथमिक आता जी आपल्याला एक सुसाईड नोट मिळालेली आहे त्यावरून प्रथमदर्शनी तरी पैसे देण्यावरून आणि त्याचे माघारी देणे किंवा व्यवहाराच्या याच्यातून झालेलं आहे. त्याचा पुढील तपासात आणखी काही निदर्शनास आलं तर त्याप्रमाणे आपण कारवाई करणार आहोत.
काही सावकारकीचा प्रकार दिसून येतो.
अद्यापर्यंत नाही. प्रथमदर्शनी आपला आरोपी त्यांच्याकडूनही काय माहिती मिळेल आपल्याला आणि सुसाईड नोट फार मध्ये आहे पैसे घेतल्याचा व्यवहार त्याबाबत आहे आणि त्यावरून थोडा पुढं तपास केल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी आयडिया क्लिअर होईल. आज सध्या पैशाच्या याच्यावरून आहे. एक पथक आपलं कार्यरत आहे आणि आरोपी 2 आहेत, तर दोन्हीच्या दोन्ही फरार आहेत, त्यांचे मोबाईल वगैरे बंद आहेत. तर आरोपीचे नाव पण आपल्यासमोर आलेले आहेत, तर त्यांना आपण लवकरच ताब्यात घेऊ आणि पुढील तपास करू.
बीडच्या खाजगी सावकारीच्या प्रकरणानं एका व्यापाऱ्याचा जीव घेतलाय. त्यामुळे व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण आहे. तर गुंडांची दहशत आणि पोलिसांना शिस्त लावण्याची कसरत करणाऱ्या SP Navneet Kawat यांना या खाजगी सावकारीचा बंदोबस्त करावा लागणार आहे. आता SP त्यावर काय पावलं उचलतात ते पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.